श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे नागपंचमी आणि उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये भरपूर सेवा आणि उपाय करायचे आहेत. त्याची माहितीही चॅनलवरती टाकलेली आहे की कोणकोणते उपाय आपल्याला करायचे आहेत. त्याच्यानंतर उद्या प्रामुख्याने काही चुका आपल्याला घरामध्ये टाळायच्या आहेत. आता कोणकोणत्या चुका आहेत त्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. जर ह्या चुका आपल्याकडनं झाल्या तर अनेक प्रकारचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगायला लागत असतात. तर आपल्याला कोणकोणत्या चुका आहेत तर त्या टाळायच्या आहेत त्याबद्दलची माहिती घ्यायची आहे. सर्वात प्रथम नागपंचमीच्या दिवशी आपल्याला नागदेवतेची आपल्याकडनं कोणत्याही इजा होणार नाही. जर आपल्याला कुठे साप दिसला, नाग दिसला तर त्याला आपल्याकडनं कोणतीही इजा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे या दिवशी नागपंचमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये कोणताही प प्रकारचा पदार्थ हा भाजू नये, तळू नये किंवा कापू नये. आता बहुतेक भागांमध्ये हे पाळलं जातं, त्याच्यामुळे तुमच्याकडे जर पाळत असेल तर आवर्जून पाळायचं, याने कोणतेही दोष मग आपल्या घराला लागत नाही. कारण असं म्हणतात की जर आपण या दिवशी काही भाजलं तर नागाची जी फणी असते तर त्या भाजल्याचे जे दोष आहेत तर ते आपल्याला म लागत असतात. त्यामुळे शक्य शक्यतो करून आपल्याला ह्या चुका टाळायच्या आहेत. त्याच्यानंतर या दिवशी कोणासोबतही खोटं बोलू नये, वाईट बोलू नये आणि त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये ब्रह्मचार्याचं आवर्जून पालन करायचं असतं. या दिवशी घ घरामध्ये आपण कोणाकडनंही आपल्याकडनं कोणाला मारहाण होणार नाही याचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता कोणकोणत्या भाज्या आहेत त्या आपल्याला खायच्या नाही आहेत त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता या दिवशी काही भागांमध्ये उपवास असतो, काही भागांमध्ये नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास असतो, काही भागांमध्ये नागपंचमीच्या दिवशी उपवास असतो. त्यामुळे तुमच्याकडे ज्या पद्धतीने तुम्ही उपवास करत असाल त्या पद्धतीने करायचा आहे. उपवास जर असेल तर उपवासाचे सर्व पदार्थ तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला आता कोणकोणत्या भाज्या ज्या पूर्णपणे या नागपंचमीच्या दिवशी वर्ज्य असतात त्याची माहिती आपण घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी कांदा आणि लसूण पूर्णपणे वर्ज्य असतो. एक दिवस आपण कांदा आणि लसूण खाल्ला नाही तर काहीही होत नाही. त्यामुळे कांदा आणि लसूण नागपंचमीच्या दिवशी संपूर्णपणे वर्ज्य ठेवायचा. सात्विक भाज्या खाण्याचा प्रयत्न करा. सात सात्विक भाज्या म्हणजे पालेभाज्या असतात त्या मग बघा त्यामध्ये शेपू असते, पालक असते, मेथी असते, आंबाडा असतो. तर ह्या ज्या भाज्या आहेत तर त्या खाण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर या दिवशी चुकूनसुद्धा आपल्या घरामध्ये मांसाहार होता कामा नये. मग ते तुम्ही अंडी असो, चिकन असो, मटण असो, नॉनव्हेजचा कोणताही प्रकार या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनसुद्धा होणार नाही किंवा घराच्या बाहेर जाऊनसुद्धा कोणी हे नॉनव्हेज जे आहे तर ते खाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
त्याच्यानंतर या दिवशी शक्यतो करून आपला उपवास असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये पित्त वाढण्याचं प्रमाण हे जास्त असतं. त्या त्यामुळे या दिवशी आपल्या घरामध्ये जो काळा चणा असतो बघा, ज्याला काही भागांमध्ये हरभरा म्हटला जातो, हरभरा चुकूनसुद्धा खाऊ नये. आणि त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये आपण भोपळा भोपळ्याचा कोणताच प्रकार खाऊ नये. भोपळा हा लाल असू द्या, दुधी असू द्या, कोणताही भोपळ्याचा प्रकार हा या दिवशी घरामध्ये खाऊ नये. तर ह्या ज्या दोन भाज्या आहेत तर त्या चुकूनसुद्धा खाऊ नका. त्याच्यानंतर डाळींमध्ये जी मसुराची डाळ असते आणि जी उडदाची डाळ असते तर ह्या डाळी चुकूनसुद्धा घरामध्ये खाऊ नका. तर जर ह्या तुम्ही चुका टाळल्या तर संपूर्ण नागपंचमीचं जे फळ आहे तर ते नक्कीच तुम्हाला मिळेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.